आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नातून नांदगाव व मनमाड बस डेपोला दहा नवीन बस. पहिल्या टप्प्यात दहा बस आल्याने आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते नवीन बसचे उद्घाटन करण्यात आले. काही दिवसांपूर्वी आमदार सुहास कांदे यांनी राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेत नांदगाव व मनमाड बस डेपोतील जुन्या झालेल्या बसची परिस्थिती सांगत नवीन बसची मागणी केली होती. या मागणीनंतर नांदगावला पाच तर मनमाड बस डेपोला करिता पहिल्या टप्प्यात पाच नवीन बस उपलब्ध झाल्या असून आज या बसेसचे आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते फीत कापत नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी राजेंद्र जगताप, अमोल नावंदर, प्रमोद भाबड, सागर हिरे, सुनील जाधव, प्रकाश शिंदे, ईश्वर सानप, कार्यशाळा अधीक्षक मयूर सूर्यवंशी, वाहतूक निरीक्षक विनोद इप्पर, विलास गीते, सुनील कासार, डी पी जगदने, किरण शिनगारे, अभिजित शेरेकर, अण्णा इप्पर, अरुण सांगळे आदी कामगार वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.